सोलापुरातील इंदिरा गांधी स्टेडियम अर्थात पार्क क्रिकेट स्टेडियम महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनला तीस वर्षाच्या मुदतीवर चालवण्यास देण्यास महापालिकेच्या उपसमिती बैठकीत शिक्कामोर्तोब करण्यात आला आहे Adventure पार्क आणि हुतात्मा गार्डन साठी मक्तेदार निश्चित करण्यात आले महिनाभरात ॲडव्हेंचर पार्क सुरू होईल अशी माहिती महापालिका आयुक्त डॉक्टर ओंबासे यांनी दिली सोलापूर स्मार्ट सिटी योजने अंतर्गत शहरात पार्क स्टेडियम पार्क विकसित करण्यात आले होते दरम्यानच्या काळात या दुरुस्तीवर महापालिकेचा खर्च होत होता पार्क स्टेडियमवर देखभाल दुरुस्तीसाठी मोठ्या प्रमाणात सोलापूर महापालिकेचा खर्च होत होता यामध्ये महापालिकेला वर्षाला सुमारे सत्तर लाख रुपये तोटा सहन लागत होता दरम्यान महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनना पार्क स्टेडियम चालविण्यास देण्याच्या मागणीचा प्रस्ताव महापालिकेला सादर केला होता त्यावर आजच्या महापालिकेच्या उपसमितीच्या बैठकीत निर्णय घेण्यात आला पार्क स्टेडियम चालवण्यासाठी एमसीए ला वर्षाला एमसीए या स्टेडियमच्या देखभाल दुरुस्तीवर एक कोटीचा खर्च करणार आहे तसेच महापालिकेला दरवर्षी एक लाख रुपये देणार आहे पार्क स्टेडियम आणि जिमनॅशियम हे दोन्ही एमसीए चालवणार आहे तीस वर्षांसाठी हा करार करण्यात येत त्याचबरोबर पार्क स्टेडियमवर व्यावसायिक मॅचेस झाल्यानंतर त्यांच्या तिकीट विक्रीच्या नफ्यातील वीस टक्के हिस्सा एमसीएम महापालिकेला देणार आहे नाईट मॅचेस सुरू करण्याचा एमसीएचा प्रयत्न राहणार आहे असं महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी स्पष्ट केलंय महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन कडून पार्क स्टेडियमवर प्रादेशिक प्रशिक्षण अकॅडमी सुरू करण्यात येणार आहे त्यामुळे इतर जिल्ह्यातूनही खेळाडू इथे येतील त्याचबरोबर स्थानिक खेळाडूंनाही मोठी सोय होणार आहे असंही महापालिका आयुक्तांनी सांगितलं